नमस्कार. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क 2025 जो पेपर झालेला आज त्याच्या तिन्ही शिफ्ट प्रश्न, त्याचे संपूर्ण उत्तरं, त्यासोबत तुम्हाला आजच्या पेपरमध्ये कशा प्रकारे क्वेश्चन येऊ शकता एक कल्पना येऊन जाईल. शिफ्ट पहिली, शिफ्ट दुसरी आणि शिफ्ट तिसरी तिन्हीचे क्वेश्चन आपण या ठिकाणी घेणार आहोत. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क, ठीक आहे. याची PDF सुद्धा आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला तुम्हाला मिळून जाईल. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तिथं पण मिळून जाईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही PDF संपूर्ण पाहू शकता. ठीक आहे. आता एक क्वेश्चन अशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला क्वेश्चन आलेले आहेत, डिटेल सगळे तिन्ही शिफ्टचे घेतलेले आहेत विथ विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. नोंदणी मुद्रांक शुल्क 1 जुलैचा तुमचा जो पेपर झाला आहे त्या तिन्ही शिफ्ट बघा. आता नितीन गडकरी यांचं केंद्रीय मंत्री कुठल्या खात्याचे, आता तुम्हाला कालच्या शिफ्टला नितीन गडकरी विचारलेत, इतरही मंत्री आहेत त्याचे खाते तुम्हाला विचारतील. तर रेल्वे रस्ते खाते संदर्भामध्ये नितीन गडकरी आहेत. बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन कुठल्या राज्यात होतं हा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. मग इतरही खनिज आहेत त्याचं सर्वाधिक उत्पादन कुठल्या राज्यात होतं हा पण प्रश्न विचारतील. तर ओडिसा या राज्यामध्ये सर्वाधिक बॉक्साईटचं उत्पादन होतं बघा इथं. तर 3 नंबरचं ऑप्शन ओडिसामध्ये सर्वाधिक बॉक्साईटचं उत्पादन केलं जातं. त्यानंतर वन हक्क प्राप्त करणारी महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत कोणती आहे हा एक प्रश्न तुम्हाला एक थर्ड शिफ्टला विचारलेला आहे, कालची थर्ड शिफ्टला हा प्रश्न. तर लेखाबिंडा जे गडचिरोलीमधले आहे त्याचं योग्य करेक्ट उत्तर आहे. महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? 3 स्तरीय आहे. फर्स्ट शिफ्टला तुम्हाला प्रश्न विचारला आहे की या 3 स्तरीमध्ये तिसरा स्तर कुठला आहे असा प्रश्न तुम्हाला काल दोन याच्यावरती दोन प्रश्न कसे विचारले बघा. हा थर्ड शिफ्टचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर 3 स्तरीय आहे. फर्स्ट शिफ्टला काय विचारलं तुम्हाला की महाराष्ट्रात तिसरा स्तरीय व्यवस्था कुठली आहे? पहिलं तुमचं ग्रामपंचायत आहे नंबर 1चं, दुसरं पंचायत समिती आहे आणि तिसरं मग जिल्हा परिषद आहे. अशा प्रकारे तुम्हाला यावर दोन वेगवेगळे प्रकारचे प्रश्न विचारतील. आजच्या पेपरला तुम्हाला कलमसुद्धा विचारतील, पंचायत राजची कलम किती आहे. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? थर्ड शिफ्टचा क्वेश्चन आहे हा. तर 1 मे 1962 या दिवशी पंचायत राजची स्वीकारलेला आहे किंवा सुरुवात झालेली. 1 मे तुमचं शीच आहे, 1 मे 1962. संध्याकाळी मी गाणे ऐकतो आणि रियाज करतो कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? आता वाक्यावर सुद्धा एक थर्ड शिफ्टचा क्वेश्चन आहे हा. बघा, जिथं दोन वाक्य जोडले जातात, संध्याकाळी मी गाणे ऐकतो हे एक वाक्य झालं आणि रियाज पण करतो, गाणे ऐकतो त्याच्यानंतर त्या गाण्याचा रियाज करतो, आणि हे जे उभारणी आहे आणि आहे यांनी हे वाक्य जोडलेलं आहे. आणि यांनी जोडलेलं वाक्य जे दोन वाक्य आहेत, एक आणि जोडले तर तुमचं संयुक्त वाक्य आहे. काय या वाक्यावर सुद्धा तुम्हाला थर्ड शिफ्टला क्वेश्चन आलेला आहे. त्याच्यानंतर आता हे सगळे फर्स्ट शिफ्टचे आहेत. पहिला मुघल सम्राट कोण होता? बाबर. मग इतरही पहिले जे सम्राट आहेत त्याचं नाव विचारतील, विशेषण विचारतील. लोकमान्य टिळकांचं वर्तमानपत्र कुठलं आहे? तुम्हाला केशरी विचारले, पर्याय देतील यातलं कुठलं आहे. मराठासुद्धा त्यांनी काढले. केशरी हे मराठीतलं होतं आणि मराठा हे इंग्रजीमधले होतं.
मुख्य न्यायाधीश किती वर्षापर्यंत त्याच्या पदावर राहू शकतात? तर 65 वर्षापर्यंत राहू शकतात. महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर वीरेंद्र सराफ. आणि महाधिवक्त्याची कलमसुद्धा तुम्हाला विचारलेली आहे. शेवटचा पेशवा कोण होता? तर बाजीराव दुसरा हा शेवटचा पेशवा होता. लोकसेवा हक्क अधिनियम कधी अंमलात आला? तर 28 एप्रिल 2015 तारीख विचारा, कारण हा प्रश्न तुम्हाला 2 वेळेस विचारला. तारीख लक्षात ठेवा, 28 एप्रिल 2015. यावर तुम्हाला 2 प्रश्न सेम प्रश्न आहेत. ठीक आहे, याच्या कलमा किती आहेत, ठीक आहे, त्याविषयी माहिती आहे, नंतर देतो मी. नितीन गडकरी कुठलं खातं? तर रस्ते वाहतूक महामार्ग त्यांच्याकडे आहे. भारतात पंचायत राज व्यवस्था किती स्तरीय आहे? तर 3 स्तरीय आहे. पहिला कुठला आहे, दुसरा कुठला आहे, तिसरा कुठला आहे, यावर तुम्हाला प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. यावर 2 प्रश्न जशाल तसे विचारले. शाश्वत विकास परिषद 2015 भारतामध्ये कुठे ती परिषद पार पडली? तर नवी दिल्ली इथं 7 मार्च 2025. आणि दुसऱ्या शिपला सेम क्वेश्चन आहे, याचं कशा संदर्भात होती ही शाश्वत विकास परिषद जी आहे 2025ची, जी भारतात नवी दिल्ली 7 मार्च 25ला सुरू झाली, पण नेमका याचा उद्देश काय तर यावर सुद्धा तुम्हाला एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर जांभी मुद्रा कोणकोणत्या राज्यात आढळून येते? तसं महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आढळून येते? शक्यतो कोकणामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राचा या दोन भागामध्ये जर पाहिलं असेल तुम्हाला जांभी मुद्रा आढळायला मिळते ती पण. ओके, तर महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, झारखंड आणि आसाम या राज्यामध्ये ही जांभी मुद्रा मोठ्या प्रमाणात आढळायला मिळते. आता सागरेश्वर अभयारण्य कुठल्या जिल्ह्यात आढळतं? तर सांगली. दुसरा प्रश्न होता तुम्हाला की मानवनिर्मित अभयारण्य कुठलं आहे? कौटिल्य कोणत्या दरबारात पंतप्रधान होता? आता सेम क्वेश्चन आहे, फक्त नावं चेंज केलेलं आहे. हा तुम्हाला थर्ड शिफ्टला क्वेश्चन आहे. फर्स्ट शिफ्टला चाणक्य कोणत्या राजाच्या दरबारामध्ये पंतप्रधान होता असा प्रश्न आहे, चंद्रगुप्त मौर्य. आता चाणक्याचंच नाव कौटिल्य आहे, चेंज केलं आहे, चाणक्य जागी कौटिल्य केलं, एकदा चेक करा. प्रश्न तेच आहे, थोडंसं त्यात बदल केलेला आहे. महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कुठला आहे? तर तारापूरमधला अणुविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातला पहिला आहे. भारतातलं पहिलं गव्हर्नर जनरल कोण होतं? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक होतं. आणि स्वातंत्र्य भारताचं पहिलं गव्हर्नर जनरल जर विचारलं तर लॉर्ड माउंटबॅटन, लक्षात ठेवा. तुम्हाला जर मागील 6 महिन्याचं चालू घडामोडी नोट्स पाहिजे असेल जानेवारीपासून ते जूनपर्यंत, आपलं श्रेय अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन घ्यायचं. काही प्रश्न असतील तर आपला नंबर आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा स्क्रीनवरती, एक सेकंड, 9552629563 खाली येतो 63 हा नंबर, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 9552629563 PDF तुम्हाला मिळून जाईल. जानेवारीपासून ते जून 2025चं सगळे ऑनलाईन टाईपमध्ये करंट अफेअरचे क्वेश्चन दिलेले आहे. बांबूची वने कोणत्या जिल्ह्यात अधिक प्रमाणात आढळतात? तुम्हाला ऑप्शन दिले होते, ठीक आहे. तर चंद्रपूर आणि गडचिरोली हा जिल्हा आहे, या ठिकाणी बांबूची वने जास्त प्रमाणामध्ये आढळतात, चंद्रपूर आणि गडचिरोली.
केरळ या राज्याची प्रमुख भाषा, नंबर इकडे तिकडे झाले असतील हरकत नाही. केरळ या राज्याची प्रमुख भाषा कुठली? आता बघा तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे, हा वेगवेगळ्या प्रकारचा प्रश्न विचार. केरळ या राज्याची प्रमुख भाषा कुठली? तर मल्याळम दिलेली आहे. मग तुम्हाला तामिळनाडूची भाषा विचारतील कुठली आहे. आता हिंदीचा भाषेचा वाद सुरू आहे, मग हिंदी राजभाषा आहे की राष्ट्रभाषा आहे? राजभाषा कधीपासून झालेली आहे ते सुद्धा आपल्या टेलिग्रामला दिलेले, बघून घ्या एकदा. विद्यासागर हा सेतू खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर कुठल्या नदीवर? आता कावेरी नदीवर कुठला सेतू आहे, कृष्णा नदीवर कुठला आहे, सुवर्णरेखावर कुठला आहे? तर विद्यासागर हा सेतू हुगळी नदीवर आहे. कुठे? हुगळी या नदीवर आहे. भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द कुठे? आता समानार्थी विरोधार्थी यावर तुम्हाला जास्त प्रश्न आहेत, वाक्यप्रचारावर प्रश्न आहेत, मनीवर प्रश्न तुम्हाला विचारले, मराठी रिलेटेड उतारावर 5 प्रश्न आहेत, सिक्वेन्सला वाक्यरचना त्यावर प्रश्न आहेत. भूपाल या शब्दाला समानार्थी, भूपाल याचा अर्थ राजा होतो. काय? राजा, त्याला नृप सुद्धा म्हणतात. मानवी डोळ्यातील भिंग कोणत्या प्रकारचं असतं? तर कसं असतं ते? अभिसरण भिंग असतं. मानवी डोळ्यातील भिंग काय? अभिसरण भिंग असतं. महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं मानवनिर्मित अभयारण्य कुठलं? हा पण प्रश्न तुम्हाला विचारला. तर सागरेश्वर हे मानवनिर्मित पहिलं अभयारण्य आहे. पर्याय क्रमांक तुमचं 3 नंबर उत्तर त्याचं आहे. त्यानंतर महाराणी येसुबाई कोणाच्या पत्नी होत्या? छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी होत्या. त्यानंतर राजा केळकर संग्रहालय कुठल्या जिल्ह्यात आहे? पुणे. आता पुण्यातले महत्त्वाचे जे काय वस्तू आहेत, वास्तू आहेत मुंबईच्या, त्यावर प्रश्न नेहमी विचारतात. मंगोलियाची राजधानी कुठली आहे? तर उलानबटार मंगोलियाची राजधानी. इतर देशसुद्धा तुम्हाला राजधानी विचारतील. आता HIV हा रोग कशामुळे होता हा प्रश्न होता तुम्हाला, रिकामी जागा दिली होती, खाली 5 ऑप्शन होते, तर विषाणूमुळे हा रोग तुम्हाला होतो. किंकर या शब्दाचा विरोधार्थी शब्द कुठले? किंकर, किंकर म्हणजे नौकर म्हणतो आपण त्याला, चाकर म्हणतो, सेवक म्हणतो, मालक त्याचा विरोधार्थी शब्द आहे. रामाने युद्धात खूप राक्षस मारले या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. बघा पहिलं तुम्हाला कर्ता ओळखता आला की प्रयोग क्रियापद मारले, त्याला नारा नारे प्रत्यय मारणारा कोण? तर राम. राम हा कर्ता वाक्यातला, पण रामाला ने हा प्रत्यय लागला काय? याचा अर्थ तो कर्तरी प्रयोग नाही आहे. मग इथलं हे पण कर्तरी गेलं, ठीक आहे. हा, आणि मारलेले काय? तर राक्षस, राक्षस कर्माला प्रत्यय नाही म्हणजे भावे प्रयोग सुद्धा गेलेला आहे. हा आहे तुमचा कर्मणी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय असेल, कर्म प्रथमात असेल तर तो कर्मणी प्रयोग असतो. भारताचे राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्यावर राज्य चालवतात? ठीक आहे, तर पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाचा सल्ला त्यांना बंधनकारक असतो. ठीक आहे.
पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ. भारताच्या राज्यघटनेनुसार राष्ट्रपती हा घटनात्मक प्रमुख असतो, परंतु तो पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांच्या सल्ल्यानुसार कार्य करतो. उपराष्ट्रपती हा कोणत्या पक्षाचा अध्यक्ष असतात? आता बघा इथं काय, कोणत्या पदाचे अध्यक्ष असतात. आता ते कशाचे असतात? तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात उपराष्ट्रपती, हा त्याचा प्रश्न. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून कार्य करतात. गोदावरी नदी उगम कुठं होतो? गोदावरी नदीचा उगम कुठं होतो? नाशिक, नागपूर, पुणे, सातारा. तर नाशिकमध्ये बघा, नाशिकमधील त्र्यंबकेश्वर इथे गोदावरी नदीचा उगम होतो आणि महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. खालीलपैकी कोणती किंवा कोणाची नियुक्ती राष्ट्रपती करतात? यापैकी कोणाची? सरपंच, जिल्हाधिकारी, राज्यपाल, महापौर, आमदार. तर राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती करतात आणि राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात. निवडणूक आयुक्ताची नियुक्ती कोण करतं? सर्वोच्च न्यायालय, पंतप्रधान, संसद. तर राष्ट्रपतीसुद्धा निवडणूक आयुक्त त्यांची नियुक्ती करतात. निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक आयुक्त या दोघांची नियुक्ती राष्ट्रपतीच करतात. खालीलपैकी कोणता पर्वत भारतामध्ये आहे? अँटालिक आता नाहीच, अँटीज नाही, रॉकी नाही, तर अरवली पर्वत हा भारतातला पर्वत आहे. सर्वात जुन्या पर्वतामधला वली पर्वत आहे, राजस्थानमध्ये विस्तारलेला आहे. ऑलिम्पिक खेळ किती वर्षांनी होतात? दरवर्षी, दर 4 वर्षांनी, दर 3 वर्षांनी, दर 5 वर्षांनी. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? तर 21 जून. यावर प्रश्न 2 वेळ विचारलेला आहे. पुढचा घेतोय, हिमालय पर्वतरांगेत कोणता सर्वात उंच शिखर पर्वत आहे? आता माउंट <clears throat> Everest, Kanchenjunga, Nanda Devi, Dhauladhar की गंगोत्री. हिमालय पर्वतरांगेमध्ये सर्वात उंच पर्वत. ठीक आहे. आता हे सगळे प्रश्न आहेत. त्यानंतर भूदान चळवळ कोणी सुरू केलेली आहे? आपला ॲप डाउनलोड करा, तिथं तुम्हाला सगळे जानेवारीपासून ते जूनपर्यंतचे प्रश्न दिलेले आहे. भूदान चळवळ कोणी सुरू केली? आचार्य विनोबा भावेने. छत्रपती संभाजी महाराज समाधी कुठं आहे? हा सेकंड शिफ्टला विचारला क्वेश्चन आहे. तर तुळापूर पुणे येत आहे. 2024-25मध्ये परदेशी गुंतवणूक अर्थात FDIमध्ये सर्वात जास्त करणारे कुठलं राज्य अग्रेसर आहे? तर महाराष्ट्र आपलं राज्य आहे. ऑलिव्ह रिडले हे कासव आहे, त्याची एक जात आहे कासवांची. कुठल्या राज्यात सर्वात जास्त आढळतं? तर ओडिसा राज्यामध्ये. आता हा प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, याला ट्रिक सांगतो तुम्हाला. यावर 2 प्रश्न विचारेल तुम्हाला. एक फर्स्ट शिफ्टला क्वेश्चन आहे, सेकंड शिफ्टला सुद्धा. कर्कवृत्त हे कुठल्या राज्यातून जात नाही? बघा जातं माहिती, जात नाही, तर तिथं तुम्हाला 5 ऑप्शन दिले, त्यातलं ओडिसा राज्यातून जातं. इथं बघा गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम. तर याची शॉर्ट ट्रिक आहे बघा, गुरामध्ये छत्तीस, झारी, बंग, मिझो, त्रिपुरारी, एवढी ट्रिक लक्षात ठेवा. म्हणजे सगळे तुमचे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम येऊन जातं. 1 2 3 4 5 6 7 8. आणि प्रश्न विचारतील एकूण किती राज्यातून भारतातून हे कर्कवृत्त जातं, तर एकूण 8 राज्य लक्षात ठेवा. किती? 8.
पुढचा, महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत? तर गणेश नाईक. बघा, नितीन गडकरी फर्स्ट शिफ्टला प्रश्न आहे, सेकंड शिफ्टला महाराष्ट्राच्या वनमंत्र्याला आहे. त्यामध्ये मंत्रिमंडळ केंद्राचं असेल, राज्याचं असेल, पाठ करून ठेवा. अकबरनामा हा ग्रंथ कोणी लिहिला? तर अबुल फजल यांनी लिहिला. प्राचीन भारतातील मध्ययुगीन भारतावर एक प्रश्न आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे? तर एक शिंगी गेंडा आहे तिथं. मग हे कुठल्या राज्यामध्ये, हा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतील. तर हे आसाम राज्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर 14 तालुके पुण्यामध्ये आहेत. राष्ट्रीय आणीबाणी कोण घोषित करतं? राष्ट्रपती घोषित करतात. कुठल्या कलमानुसार, त्यावर सुद्धा प्रश्न होतील. मूलभूत हक्काचे किती प्रकार? एकूण 6 प्रकार. सस्सासोत संघटना नावाची मूलभूत हक्क आहेत. टोटल 6 प्रकारचे आहेत. आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जा, आपल्या चॅनलमध्ये जा, व्हिडिओच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जा, तिथं मूलभूत हक्काचे संपूर्ण तुम्हाला ट्रिक दिलेली आहे, ती पण एकदा बघून घ्या. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहे? तर द्रौपदी मुर्मू या भारताच्या राष्ट्रपती आहे सध्या. मुर्मू 2022मध्ये भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती म्हणून निवडून आल्या आहेत. भारतातील उपराष्ट्रपती निवडणूक कोण घेतो? तर शेवटी निवडणूक आयोगच त्या ठिकाणी घेतो. मुख्यमंत्री संदर्भात कलम तुम्हाला विचारलेले आहे. मुख्यमंत्री हा कोणत्या कलमानुसार नियुक्त केला जातो? तर 164 कलमानुसार मुख्यमंत्रीला राज्यपालाद्वारे नियुक्त केलं जातं. कोणती नदी दक्षिणेची गंगा म्हणून ओळखलं जातं? तर गोदावरी नदीला दक्षिणेची गंगा म्हणून ओळखलं जातं. आणि महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी आहे. सूर हा शब्द दिला, या शब्दाला समानार्थी शब्द कुठला आहे? तर समानार्थी विचारला अर्थातच डरपोक, भ्याड, शांत, मूर्ख नाही तर पराक्रमी हा त्याला करेक्ट आहे. मित्र या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला आहे? मित्र, सखा म्हणतात त्याला, मित्र म्हणतात, सूर्य म्हणतात, तेच समानार्थी शब्द आहे. पर्याय क्रमांक तुमचा ब आहे. विरुद्धार्थी असतं तर मग शत्रू आला असतं. दुसरा, सूर्य या शब्दाला समानार्थी शब्द कुठला आहे? चंद्र, भानू, धरती, नक्षत्र, तेज. तर सूर्यालाच भानू म्हणतात. आशावादी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, तर आशावादी याचा अर्थ निराशावादी. विरुद्धार्थी विचारलं तुम्हाला. नाक मुरडणे हा जो वाक्प्रचार आहे त्याचा अर्थ काय? रुष्ट होणे, आनंद होणे, विचार करणे, माफी मागणे, अवहेलना करणे. नाक मुरडणे याचा अर्थ काय? अवहेलना करणे. हात धुवून मागे लागणे याचा अर्थ काय? मदत करणे, सतत त्रास देणे, साफसफाई करणे, हट्ट करणे, विश्रांती घेणे. तर सतत त्रास देणे. नाचता येईना अंगण वाकडे याचा अर्थ काय? चुकीसाठी दुसऱ्याला दोष देणे. दुधावरून तोंड पोळले की ताक फुंकून प्यावे याचा अर्थ काय आहे? तर पूर्वानुभवातून शहाणा होणे. पायात पाय घालणे याचा अर्थ काय? तर अडथळा आणणे.
नोंदणी आणि मुद्रांक शुल्कच्या तिन्ही शिफ्टचे जितके जास्त आपल्याला क्वेश्चन घेता येईल ते आपण घेतलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला विचारलेले आहे. त्यामुळे आजच्या first shift, second shift, third शिफ्टला याच प्रकारचे क्वेश्चन, संपूर्ण पॅटर्न सेमच आहे. मराठीचे प्रश्न पाहिले असेल तुम्ही सेम आहेत. इंग्रजीचे तुम्हाला पॅसेजवरती 5 क्वेश्चन आहेत, पॅराजंबलवर 5 क्वेश्चन आहेत, सिक्वेन्स लावा त्यावर प्रश्न आहेत, इररवर तुम्हाला प्रश्न आहेत, सिनॉनिम विचारले, अँटोनिम प्रश्न आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशनवर क्वेश्चन आहेत, फ्रेजेसवर क्वेश्चन तुम्हाला विचारलेले आहेत. आणि या अगोदरचा व्हिडिओ आहे तो पण बघून घ्या, त्यात संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती दिलेली आहे. ठीक आहे.